प्रत्येकजण आपल्या स्वप्नातील घरासाठी मनापासून मेहनत घेत असतो. इंजिनियर्स त्याचा नकाशा तयार करत असतात आणि मग त्याचे प्रत्यक्षात बांधकाम सुरू होते. पण सध्या सोशल मीडियावरती एका अनोख्या घराचा व्हिडिओ जबरदस्त viral केला जात आहे, ज्यामध्ये फक्त तीन फुटामध्ये तीन मजली इमारत बांधली गेलेली आहे. देशी कारागिराने उभं केलेलं हे सर्वात छोटंसं घर नेटकरी देखील पाहून अवाक झालेले आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच ह्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या घराची रुंदी केवळ तीन फूट आहे. चक्क गुलाबी रंगाचे हे घर पाहून नेटकरी देखील आश्चर्यचकित झाल्याचं पाहायला मिळते. अनेक जण प्रश्न विचारत आहेत की अशा घरात राहणे शक्य तरी आहे का? या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की हे घर दोन मोठ्या घरांच्या मधोमध बांधले गेलेले आहे. समोरून पाहिल्यास त्याला खिडकी आहेत. वाऱ्याचे खेळती हवा येण्यासाठी खिडक्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तळमजल्यावर एक छोटंसं दुकान देखील आहे आणि वर जाण्यासाठी अरुंद पायऱ्या देखील आहेत. विशेष म्हणजे हे घर तीन मजले आहे, पण केवळ तीन फूट रुंद असल्याने अनेकांना हा प्रश्न पडला आहे की अशा घरात राहणे कसं शक्य आहे. हा video at the rate smart Aroha या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिण्यात आलेलं आहे, जगातील सर्वात लहान घर, अवघे तीन फूट रुंद, कधी पाहिलं आहे का असं घर? या व्हिडिओला अवघ्या चार दिवसातच नऊ मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलेलं आहे, ज्यावर नेटकरी विविध अशा प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, पुढच्या व्हिडिओत आतून दाखवा, खूप कुतूहल वाटेल. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, हा व्हिडिओ पाहून मला गुदमरल्यासारखं वाटत आहे. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, हे घर जबरदस्तीने बांधलं आहे असं वाटतंय. तर चौथ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, बाजूच्या घरांनी दाबून आणखी छोटे केलं आहे असं दिसतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.